Breaking news. Amravati ग्रामीण गुन्हे शाखेची मोठी कारवाई, फोर व्हीलर चोरणारी अट्टल चोरी जाळ्यात. अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत वेगवेगळ्या घटनेत फोर व्हीलर चोरीचे गुन्हे दाखल असताना आज गुन्हे शाखेला मोठे यश प्राप्त झाले. फोर व्हीलर चोरणारी टोळी गुन्हे शाखेच्या गळाला लागली आहे. जिल्ह्यातील तळेगाव दशासर पोलीस स्टेशन हद्दीतील घुईखेड येथील फिर्यादी सचिन किसनराव वरघट यांच्या मालकीची चारचाकी गाडी घरून चोरी केली होती. तर लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील एका व्यक्तीची फोर व्हीलर फोर व्हीलर ही चोरीला गेली होती. दर्यापूर येथील एका व्यक्तीची गाडी चोरीला गेली होती. तर चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत सुद्धा अशाच पद्धतीची गाडी चोरी झाली होती. तसेच अवधूतवाडी, यवतमाळ, बडनेरा हद्दीत अशाच पद्धतीने चोरी झाल्याने हा तपास अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या नेतृत्व गुन्हे शाखेच्या किरण वानखडे यांच्या पथकाने हातात घेऊन तपास सुरू केला होता. फोर व्हीलर चोरणारी टो- विख्यात टोळी ही पोलिसांच्या आता जाळ्यात अडकली आहे. घटनेतील आरोपी प्रफुल्ल उर्फ गजानन मागेकर, वय पस्तीस वर्ष, देवडी, वर्धा, हल्ली मुक्काम भारतनगर, यवतमाळ. दुसरा आरोपी सैफुद्दीन इजाजुद्दीन खान, राहणार आझादनगर, नवी वस्ती, ठेका, नागपूर. तिसरा आरोपी मोहम्मद उर्फ अतू मोहम्मद इरफान, राहणार मोमीनपुरा, नागपूर यांना अटक केली आहे. प्रफुल्ल गांगेकर याला नाचणगाव चौफुली, पुलगाव, जिल्हा वर्धा येथे गोपनीय माहितीच्या आधारावर पोलिसांनी अटक केली. याच्याकडून काही गाड्या हस्तगत केल्या असून अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या नेतृत्वात ग्रामीण गुन्हे शाखे पथकाला मोठे यश प्राप्त झाले आहे. तर पुढील तपास सुरू असून आणखी मोठे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. Maharashtra Star News One chief bureau Premdas Tayde, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.